Good morning. आज सकाळ जरा उशिराच झाली माझी, कारण आज संडे आहे ना. तशी तर मी संडेलाही लवकरच उठत असते, पण आज म्हटलं जाऊ देत, जरा आरामच करूयात. आणि त्यामुळे आता साडेसात वाजलेत. आणि बघा हे पाहुणे आमचे रोजचेच, किती हकला किती म्हणजे काहीही करा ना, पिच्छा सोडायला तयार नाही आहेत. या गॅलरीतून यायचा ना म्हणजे पुरेपूर प्रयत्न ते करतात, पण त्यांना काही जागा नाही. पण बेडरूमच्या गॅलरी मा मध्ये मात्र त्यांनी आता आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यात घरी नसल्यामुळे जागा केलेली आहे आणि खरंच भयंकर त्रास देत आहेत. चला जाऊ द्यात. आणि आज संडे असल्यामुळे आता छान हेअर वॉश करायचा आहे. आणि तसा बघा आठवड्यातून दोनदा जो आहे मी हेअर वॉश करतच असते, पण हा पूर्ण आठवड्याभरातनं एकदाच जो आहे मागच्या संडेला हेअर वॉश केला होता आणि तेव्हापासनं केलेला नाही. त्यामुळे आज छान केस वॉश करायचे आहेत, पण त्यापूर्वी मी करणार आहे ऑइलिंग. कारण बघा आता हिवाळा आहे, तसंही प्रत्येकच वेळेस हेअर वॉश करण्याआधी मी ऑइलिंग करतच असते, पण आता हिवाळा असल्यामुळे तर मस्ट आहे ऑइलिंग करणं. कारण वातावरणाचा जसा परिणाम आपल्या स्किनवर होतो ना, तसाच परिणाम जो आहे आपल्या स्काल्पवर सुद्धा होत असतो. थंडीमुळे स्काल्पची जी स्किन आहे ना ती खूप ड्राय होते आणि ती ड्राय झाली की मग खूप जास्त डॅन्ड्रफ होतो आणि आपल्याला खूप मग इचिंग होते, खाजवतात केस, खूप चिकट होतात आणि त्यामुळे केस गळायलाही लागतात, म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम होतात. हिवाळा खरंच आपल्या म्हणजे स्किनसाठी, आपल्या हेअरसाठी ना जरा त्रासदायकच असतो खरा, पण आपण काळजी घेतली ना व्यवस्थित तर तो त्रास आपण जरा कमी करू शकतो आणि आपला जो हेअरफॉल वगैरे आहे तो स्टॉप करू शकतो. सो त्यासाठीच बघा हे डी आय वाय ऑइल जे आहे मी बनवलेलंच आहे आणि तेच मी यूज करत असते माझ्यासाठीही आणि आरोहीसाठी सुद्धा. आणि ऑइल अप्लाय करताना ना मी आपला कॉटनचा कॉटन घेते आणि कॉटनच्या मदतीने ऑइलबरोबर फक्त स्काल्पवरच जे आहे अप्लाय करते. पूर्ण केसांना आपल्या म्हणजे ऑइल लावायची खरं तर काहीही गरज नसते, फक्त स्काल्प थ्रूच आपल्या केसांमध्ये जे आहे तेल मुरू शकतं. सो त्यामुळे मी फक्त स्काल्पलाच लावते. आणि काय होतं बघा, आपण पूर्ण केसांना जेव्हा तेल लावतो ना त्यामुळे आपल्याला मग शॅम्पूही भरपूर लावावा लागतो आणि त्यामुळे आपले केस खूप जास्त ड्राय होतात. म्हणून मी नेहमी फक्त स्काल्पलाच जे आहे ऑइल लावते आणि खूप छान मसाज देते. फक्त ऑइलिंग करून काहीही होत नाही, व्यवस्थित मसाजही द्यावा लागतो. मसाज केल्यामुळे जे काही आपल्या स्काल्पवरचे रोम आहे, छिद्र आहेत ना, ते जरा मोकळे होते, रक्ताभिसरण जे आहे, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते चांगलं होतं आणि त्यामुळे जे आपलं जे काही तेल आपण लावतो ना केसांना, तो आपला स्काल्प ना छान ॲब्झॉर्ब करू शकतं आणि तरच मग त्याचे बेनिफिट्स जे आहेत आपल्या केसांना होत असतात. त्यामुळे व्यवस्थित ऑइलिंग केल्यानंतर दहा मिनटं तरी अगदी हळूवारपणे केसांना सर्वीकडून मसाज करणे खूप जास्त गरजेचं आहे.
आणि छान मसाज दिल्यानंतर ना मी क छान जाड कंगव्याने सर्व केसनं म्हणजे सर्वीकडून म्हणजे उलटे करून तिरपे करून सर्वीकडून ना व्यवस्थित विंचरून घेते. त्यामुळे चुकून एखाद्या ठिकाणी ऑइल लागलं नसलं तर तिथेही ऑइल लागतं. शिवाय छान प्रत्येक वेळेस जेव्हा आपण कोंब करतो ना ब्लड सर्क्युलेशन आणखी जास्त वाढतं. सो हे दोन फायदे आहेत. त्यामुळे ऑइलिंग केल्यानंतर नक्कीच पाच मिनटं तरी कंगवा छान संपूर्ण केसातून फिरलाच पाहिजे. आणि माझं झाल्यानंतर आरोहीचीसुद्धा इथे मी मस्त ऑइलिंग करून देत आहे. आरोहीला थोडं जास्त ऑइल लागतं कारण तिचे केस फार मोठे आहेत आणि खूप सुंदर आहेत माझ्या आरोहीचे केस, त्यामुळे मी त्यांची काळजीही खूप जास्त घेते. कर्ली आहेत, म्हणजे मला ना एकदा आरोहीच्या केसांना स्ट्रेट करून पाहायचं आहे, कारण आत्ताच कमरे एवढे आहेत तर स्ट्रेट केल्यानंतर आणखी किती मोठे दिसतील. आरोहीला मसाज करून घ्यायला फार आवडतो. सो आरोहीला ऑइलिंग केलं, छान मसाज केली आणि नंतर ना असा छान जुडा बांधून दिला तिला. काहीही यूज न करता छान बघा असा मोठाचा मोठा जुडा बनतो आरोहीचा. आज संडे आहे म्हटल्यावर तुमच्याकडे काहीतरी नाश्त्यात किंवा जेवणात विशेष बनलं असेल नाही का? पण आज ना संडे आहे म्हणून मला काहीही बनवावंसं वाटत नाही. असं वाटत आहे की कोणीतरी मला म्हणावं की स्नेहा राहू दे, आज तू सुट्टी घे. आम्ही छान दूध, चहा किंवा ब्रेडवरच दिवस काढतो. खरंच म्हणजे आपण एक दिवस थोडंसं लेट उठलं ना तर अशीच कंडिशन होते. मी जितकी लवकर उठेल ना तितकी मी ॲक्टिव्ह असते आणि थोडं जरी लेट झालं ना उठायला तर सर्व कामांचा मग मला कंटाळा येतो. पण आज ठरवलं आहे की जाऊ देत, लेट उठले म्हणून काय झालं, पण तरी कामं व्यवस्थित करायची आणि थोडीशी सेल्फ केअरही करायची आहे. सो त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेत आहे. तर एका वाटीमध्ये आता बघा तुम्हाला काढताना दिसत आहे मोठ्या बाउलमध्ये ते बॉडी स्क्रबसाठी काढत आहे मी. आणि छोट्या ज्या काचेच्या वाट्या दिसत आहे ते आता मी चेहऱ्याला म्हणजे ॲज अ फेस पॅक म्हणून लावणार आहे. म्हणून मी त्यामध्ये थोडीशी मुलतानी माती आणि चंदन पावडर इथे ॲड करत आहे. म्हणजे कोणत्याही विकतच्या फेसपॅकपेक्षा किंवा स्क्रबपेक्षा ना हे तुम्ही घरगुती स्क्रब जेव्हा बनवता ना त्याचा रिझल्ट खरं सांगते खूप खूप जास्त छान असतो. आणि या स्क्रबमध्ये मी म्हणजे पाणी किंवा गुलाबजल न टाकताना दूध टाकलेलं आहे कच्चं, कारण कच्चं दूध क्लिनिंगचं काम खूप छान करतं, सोबत आपल्या स्किनला मॉइश्चराईज पण खूप छान करतं. आणि आता हिवाळा आहे आणि त्यामुळे स्किन मॉइश्चराईज राहणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून मी इथे दुधाचा यूज करून मस्त असं भिजवलं आणि पूर्ण चेहऱ्याला मानेला अप्लाय केलं आणि लगेचच जे आहे स्वयंपाकाला लागले. कारण बघा आपण जर विचार केला ना की चला आता पटपटपट कामं करते आणि नंतर सेल्फ केअर करते, नंतर एखादा फेस पॅक बनवते लावते, तर तसं कधीही होत नाही. कामातून आपल्याला फुरसत काही मिळत नाही आणि आपण काही स्वतःची काळजी घेत नाही. म्हणून मी नेहमी असंच करते, कामं करता करताच जे आहे स्वतःची काळजीही घेत असते. आता फेस पॅक सुकेपर्यंत दहा मिनिटाचा वेळ माझ्याकडे होता. सो तेवढ्या वेळात मी मला जी भाजी बनवायची होती त्याची आता प्रिपरेशन इथे करते आहे. आज संडे आहे म्हणून म्हटलं चला काहीतरी विशेष करूयात. पातोडीची भाजी आमच्याकडे सर्वांना प्रचंड आवडते. धिरड्यांची भाजी असं सुद्धा म्हणू शकता तुम्ही, कारण मी धिरडं बनवते आणि तेच भाजी टाकत असते. त्यासाठी बघा मस्त दोन कांदे, एक टोमॅटो, खूप सारा लसूण, अद्रक आणि थोडंसं खोबरं जे आहे मी इथे मस्त असं भाजून घेत आहे आणि ते थंड करायला ठेवलं. आणि तेवढ्या वेळात मस्त अशी आंघोळ करून आली आणि खरं सांगते इतकं फ्रेश वाटत होतं ना, कारण आठ दिवसांपासनं मी सर्दीमुळे ना केसच जे आहे वॉश केले नव्हते आणि त्यामुळे खूप म्हणजे खूपच असं म्हणजे फ्रेशच वाटत नव्हतं. पण आज छान फ्रेश वाटत आहे आणि केसही बघा इतके स्मूथ आणि छान होतात ना त्या तेलामुळे, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त वाटतं असं हात फिरवताना केसावरून खूप मस्त फील होतं. सो चला आता छान अशी रेडी झालेली आहे आणि आता मला पटपटपट स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण आता जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि सर्वांना छान म्हणजे भयंकर भुका लागलेल्या आहेत. कांदा टोमॅटो भाजून ठेवले होते आणि आंघोळ करेस तो वरनं मस्त थंडही झाले, त्यामुळे लगेच मिक्सरमधनं काढलेत आणि भाजी बनवायला घेतली. अशा भाज्या आरोहीच्या पप्पांना आणि आरोहीला भयंकर आवडतात आणि संडे असला की मग त्यांचं चालू होतं की काहीतरी मसालेदार भाजी कर, छान तर्री वगैरे आलेली भाजी त्यांना खूप आवडते. पण संडे असला ना की मला असं वाटतं नको, काहीतरी हलकं फुलकं अगदी कमी वेळेत बनणारं असंच काहीतरी बनवावं. आणि कारण एक्स्ट्राचीही भरपूर कामं असतात संडेला, त्यामुळे म्हणजे जरा काही थोडंसं स्किप करता आलं तर कर म्हणजे करावं अशी माझी इच्छा असते. संडेला नाश्ता तर मी म्हणजे स्किप करतच असते, पण मग जेवणात काहीतरी त्यांना मसालेदार आणि असंच ज्यामध्ये आपले जास्त एफर्ट्स लागतात ना असंच काहीतरी हवं असतं आणि ते मला करून द्यावंच लागतं मग. सो चला इथे आता धिरडं तयार आहे, भाजी तयार आहे छान. आता धिरडे भाजी टाकले की झाली माझी पातोळीची मस्त अशी मसालेदार भाजी तयार. पातोळीची भाजी ना म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. कोणी असं बेसन भिजवून लाटून पातोळी बनवतं, तर कोणी थापून बनवतं. पण मी अशी शॉर्टकट धिरडं करते आणि लगेच जे आहे भाजीमध्ये सोडते आणि इझी अशी पद्धतीनं जी आहे माझी भाजी बनवते. सो चला आता ना दिवसभर मस्त जेवण केलं, उरलेली सर्व कामं केली, कपडे भरपूर होती ती सर्व वॉश केलीत आणि आता बघा, मी तुमच्यासोबत ना काही दिवसापूर्वी शेअर केलेलं, माझ्याकडे एक earrings आहेत आणि ते ना म्हणजे कानात तर टिकतच नाहीत, त्याला कोणतीच ठेपी जी आहे फिट बसत नाही. मी तुम्हाला विचारलंही होतं तुमच्याकडे काही हॅक असेल तर शेअर करा. एका फ्रेंडने कमेंट केलीही होती का त्याला वेल लाव, पण या कानातल्यांसोबत वेल म्हणजे सूट होत नाहीत आणि ना खूप छोट्या छोटी टेपी पण ट्राय केली ना तीही टिकत नाही. पण हे कानातले माझे खूप जास्त फेवरेट आहेत आणि त्यासाठी ना म्हणजे मी काहीतरी हॅक शोधतच होते. सो चला एक छान हॅक मिळाला आणि तो तुमच्यासोबत आता शेअर करते. फक्त अशा हेवी कानातल्यासाठीच नाही तर तुमच्याकडे ठेप्या नसतील, फिरक्या नसतील ना, तर हा हॅक तुम्हाला माहीत असेल ना तर तुम्हाला कधीही तुम्ही स्वतःसाठी जे आहे ठेप्या तयार करू शकता. सो त्यासाठी आपल्याला लागणार आहे ग्लूगन. बघा, ग्लूगन छान आधी गरम होऊ दिली आणि त्यानंतर ना असे छोटे छोटे जे आहेत डॉटच म्हटलं तरी चालेल करून घेतलेत ग्लूगनच्या मदतीने. आणि फक्त पाच मिनटं लागतात हे सर्व सुकायला, म्हणजे कडक व्हायला. पाच मिनटानंतर इझिली ते निघून आलेत बघा. आणि त्यानंतर कात्रीच्या मदतीने व्यवस्थित जे ते कट करून घेतलेत. आणि चला आता फिंगर क्रॉस करते आणि ट्राय करून पाहते. वाव, खरंच खूप अमेझिंग हॅक आहे हा. अगदी इझिली बघा हे कानातले अगदी म्हणजे त्यामध्ये इन्सर्ट झालेत आणि इतके टाईट ना अगदी व्यवस्थित बसलेत बघा. कानात पण घालून दाखवते मी तुम्हाला, नाहीतर असे कानातले घातले ना मी की लगेच गळून पडायचे. पण आता बघा मान हलवते आहे, खालीवर पाहते आहे, पण कानातले अजिबात पडत नाही आहे. चला, हा हॅक तरी बेस्ट होता. तुमच्याकडे ही फिरक्या नसतील, फिरक्या हरवल्या असतील किंवा असे कानातल्यांना फिट बसत नसेल ना, तर या ग्लूगनच्या मदतीने तुम्ही फिरक्या ठेप्या इझिली बनवू शकता. मला ना एक दोन दिवसापासून कमेंट्स येत आहेत, ताई मेकअप दाखव, मेकअप दाखव. आणि काल सुद्धा पुन्हा कमेंट आली की ताई उद्या तरी दाखव. मी म्हटलं चला ठीक आहे, आज जो आहे माझा मेकअप दाखवते. कारण ना फार कमी अशा मैत्रिणी आहेत, सबस्क्रायबर मैत्रिणी आहेत की ज्या हक्काने मला कमेंट्स करतात, ताई हे दाखव, ताई ते दाखव, पूजा करताना दाखव. खरंच खूप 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 छान वाटतं. आणि अशा मैत्रिणींची ना म्हणजे इच्छा तर पूर्ण करायलाच पाहिजे नाही का. सो चला, हा आहे माझा मेकअप बॉक्स. बस इतकाच आहे, एवढाच मेकअप आहे माझ्याकडे. मी फार मिनिमम मेकअप करते. मला मेकअप करायला खरं सांगते प्रचंड आवडते. खूप मटकी आहे मी, एक नंबरची मटकी आहे, खूप आवडते. पण काय होतंय, चेहरा बघा तुम्हाला दिसतच असेल, पिंपल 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 पूर्ण चेहऱ्यावर पिंपल झालेले आहेत. आणि ना माझी स्किन भयंकर सेन्सिटिव्ह आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी एक सिंपल हाऊसवाईफ आहे, मला काही दररोज बाहेर जावं लागत नाही. शिवाय म्हणजे कार्यक्रमातही गेली तर असंच छोटे मोठेच कार्यक्रम असतात, त्यामुळे फार असा मेकअप करायची अशी गरज पडत नाही.
त्यामुळे माझ्याकडे हलके फुलके स्वस्तात मस्त असेच काही थोडेफारच मेकअप प्रोडक्ट आहेत, ते मी आता तुमच्यासोबत शेअर करते. स्टेप स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी आपण मॉइश्चरायझर वगैरे लावत असतो. सो मॉइश्चरायझर जर विचाराल तर मी जॉयचं किंवा पॉन्ड्सचं यूज करते आणि कधीतरी व्हॅसलिन वगैरेही यूज करते. त्यानंतर सनस्क्रीन ही माझ्याकडे गुड वाईब्स आहे फिफ्टी प्लस प्लस. त्यानंतर लावतो आपण प्रायमर. सो प्रायमर मध्ये माझ्याकडे आहेत एन वाय बीचं फोर इन वन प्रायमर आहे. हे मस्त आहे, बेस्ट आहे आणि प्राइस काहीतरी दोनशे साठ आहे, पण पर्पल ऍपवरनच मी जे आहे मेकअप प्रोडक्ट बोलवत असते आणि बऱ्याचदा बऱ्याचदा अगदी हाफ प्राइस मध्ये सुद्धा आपल्याला तिथे हे प्रोडक्ट अवेलेबल असतात. त्यामुळे ना दोनशे साठ जरी किंमत असेल तरी हे मला नक्कीच कमीतच पडलं असेल, पण आता मला आठवत नाही. त्यानंतर एक लॅक्मे ॲब्सोल्यूटचं प्रायमर आहे माझ्याकडे. या सर्वांची ना लिंक मी तुमच्यासोबत शेअर करून देईल डिस्क्रिप्शन मध्ये, कारण आता ना खरंच मला याच्या प्राइस जे आहेत आता आठवत नाहीत. आणि पुन्हा हे एन एन वाय बेचंच प्रायमर आहे माझ्याकडे, तर हे आता संपत आलेलं, त्यामुळे मग मी हे आधीच मागून घेतलं, कारण मला थोडा जरी मेकअप करायचा असला ना, अगदी सिम्पल सीसी क्रीम जरी लावायचं असलं तरीही मला प्रायमर लावावंच लागतं. त्यानंतर फाउंडेशन माझ्याकडे एकच आहे, ते सुद्धा एन वाय बेचं हे थ्री इन वन फाउंडेशन आहे आणि यामध्ये प्रायमर पण आहे, फाउंडेशन पण आहे, सिरम पण आहे. इझिली ब्लेंड होतं खरं सांगते मला, त्यामुळे हे फाउंडेशन ना खूप जास्त आवडलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे ह्या काही सीसी क्रीम्स आहे आणि कॉम्पॅक्ट मी सध्या तरी यूज नाही करत आहे, कारण माझ्याकडे नाहीच आहे. त्याऐवजी माझ्याकडे बनानाची जी बनाना पावडर होती ना, जी लूज पावडर येते ती आहे, सो तीच यूज करते मी. ती सुद्धा माझ्याकडे I think N Y बेचीच आहे. आणि त्यानंतर डोळ्यांसाठी बघा, मायग्लॅमचं माझ्याकडे आयलायनर आहे. त्यानंतर मस्कारा माझ्याकडे एक आहे एस एस कॅनडाचा आणि एक आहे पुन्हा एन वाय बेचा. आणि काजळ पण माझ्याकडे दोन आहेत, एक लॅक्मे आयकॉनिक आणि हे पर्पलचं आहे. आणि ही एन वाय बेचीच जी आहे ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल आहे. नंतर हे झालं डोळ्यांचं. आणि लिपस्टिकचे सुद्धा काही मोजके शेड माझ्याकडे आहेत, पण माझ्यासाठी पुरेसे आहेत. चला, आणि लिपस्टिक लावायला मला फार आवडते, सो त्यामुळे काही छान शेड असे मी सिलेक्टिव्ह शेड आहेत माझ्याकडे. मला डार्क लिपस्टिक फार आवडतात आणि माझ्या स्किन टोननुसार मला डार्क लिपस्टिकच सूट होतात. सो एक हा बघा, खूप छान असा मरून कलर आहे, हा पण पुन्हा मायग्लॅमचा आहे. पिंक कलर मध्ये एक जर असा डार्क पिंक आहे, दोन्हीही मायग्लॅमचे आहेत. त्यानंतर एक के प्ले के प्ले म्हणून ब्रँड आहे, त्याचं हे लिप ग्लॉस आहे. आहे इनसाइडची लिपस्टिक, इतकी मस्त आहे लिपस्टिक, फक्त शंभर रुपयाची आहे. मी अमेझॉन वरनं बोलवली होती. तर एक ही सर्वात महागडी लिपस्टिक माझ्याकडची मनीष मल्होत्राची, हिचा पण शेड खूप मस्त आहे, खूप छान असा पिंक शेड आहे हिचा.
पण ही आता संपायला आलेली आहे, कारण फेवरेट असल्यामुळे जरा जास्तच वापरली. आणि त्यानंतर ही एन वाय बीचंच क्रेयॉन आहे माझ्याकडे, याचा शेड पण खूप मस्त आहे. ही आहे बघा, ही पर्पल वरनं बोलवलेली आहे. असा मस्त न्यूड शेड आहे, थोडा पिंकिश आहे पण न्यूड मध्ये येतो हा, खूप मस्त शेड आहे हिचा पण. आणि त्यानंतर ह्या काही लिपस्टिक आहेत, ही तर गेली देवाघरी. तर ह्या अशा तीन लिपस्टिकचा सेट होता माझ्याकडे. ह्या सुद्धा माय ग्लॅम वरनच बोलवल्या होत्या. माय तुम्हाला जर खरं सांगते, लिपस्टिक बोलवायचे असतील ना माय ग्लॅमवर खूप कमी पैशामध्ये, म्हणजे दोनशे रुपयात तीन लिपस्टिक, कधी चार असतात कधी दोन असतात. खूप सारे ऑफर्स लिपस्टिकवर मायग्लॅम ऍपवर असतात. जास्त माझे जे लिपस्टिक आहेत मायग्लॅम ऍपवरनच बोलवलेले आहेत. सो हे होतं माझं लिपस्टिकचं कलेक्शन. आणि आणखी एक लिपस्टिक आहे माझ्याकडे, बहुतेक ती आता आईकडे राहिली, लॅक्मेची आहे आणि त्याचा शेड मस्त मरून आहे. आणि तो माझा खरं सांगते म्हणजे वाईन शेड आहे त्याचा, वाईन शेड, आणि ती माझी सर्वात फेवरेट लिपस्टिक आहे. आय शॅडोचं हे एकुलतं एक पॅलेट आहे माझ्याकडे आणि यालाही आता तीन चार वर्ष झाले. इव्हन याचं नावही मला आठवत नाही कारण ते आता गेलं. S F R colour something नाव आहे याचं, पण छान पॅलेट आहे हे, यामध्ये भरपूर कलर्स आहेत. आणि बघा यातीलच काही colour me as a highlighter, blusher, eye shadow सर्व काही यातनच जे आहे यूज करत असते. टू हंड्रेड पासून टू फिफ्टीच्या दरम्यान होतं हे. यालाही बोलवून खूप वर्ष झाली आणि हे मी अमेझॉन वरनं बोलवलं होतं, पण छान आहे. आणि आपण कसं आय शॅडो फारच कमी यूज करतो, ज्या बायका म्हणजे डेली मेकअप करतात त्यांच्यासाठी त्या घेऊ शकतात महागडा आय शॅडो पॅलेट, पण आपण कधीतरीच करणार, आपल्याला काही परवडत नाही, म्हणून हे असं स्वस्तातलं जे आहे आय शॅडो पॅलेट मी घेतलेलं आहे. सो चला, हे असा एवढूसा जो आहे मेकअप माझ्याकडे आहे. खूप वेळ झालेला आहे, सव्वा सात वाजलेत आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. पूर्ण दिवस मस्त मजेत गेला आजचा. आता हे सर्व आवरायचं आहे पुन्हा पसारा, आणि आधी हे कानातले काढून ठेवते. सो चला तर मग आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच करा, पण छान छान कमेंटही करा, कारण त्यामुळेच आपण एकमेकांसोबत जे आहे कनेक्ट होऊ शकतो. तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचू शकतात आणि त्यानुसार मग मी माझे व्हिडिओ इम्प्रूव्ह करू शकते. सो प्लीज छान छान कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्यानं मला खरंच खूप खूप जास्त आनंद होतो. सो चला पुन्हा भेटते तुम्हाला मग अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.